नमस्कार, शुभ सकाळ. आज तारीख आहे अकरा मे, वार आहे शनिवार. आज दुपारी बारा नंतर विविध ठिकाणी पावसाची शक्यता आहे. चला तर मग बघूया कुठे कुठे पावसाची शक्यता आहे. तर आज दुपारी बारा नंतर प्रामुख्याने वळसदच्या काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. नाशिकचा काही परिसर, वडा, सिल्वासाच्या पूर्वेकडचा जो परिसर आहे या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. कल्याण डोंबिवली येथेही पावसाची शक्यता आहे. जुन्नर, खेड, खोपोली येथे वादळी वाऱ्यासह किंवा हलक्या सरी येऊ शकतात, अशा पावसाची शक्यता आहे. त्यानंतर पुणे येथे पावसाची शक्यता आहे. दौंड येथेही पावसाची शक्यता आहे. गोरेगाव, बारामती येथे बारामतीचा जो पश्चिमेकडचा परिसर आहे येथेही पावसाची शक्यता आहे. चिपळूण येथे पावसाची परी प पावसाची शक्यता आहे. सातारा, वडूज, कराड, विटा, रत्नागिरीच्या परिसरामध्ये पूर्वेकडचा जो परिसर आहे येथे पावसाची शक्यता आहे. म्हणजे जो कोकण किनारपट्टीचा भाग आहे या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. कोदोली, सांगली, जामखंडी, रायबाग, निपाणी, राजापूर, गोकक, सावंतवाडी, बेलागावी, सौदत्ती, पणजी, रिओरा, दंदेली या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. यामध्ये वि काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे आणि काही परिसरामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी येतील. त्यानंतर इकडं चंद्रपूरचा जो परिसर आहे या ठिकाणीही तुळजापूर तुळजापूर येथे पावसाची शक्यता आहे. तुळजापूर, पंढरपूर येथेही पावसाची शक्यता आहे दुपारी बारा नंतर. त्यानंतर चंद्रपूरच्या परिसरामध्ये शिरपूर आणि मुलचेरा या परिसरामध्येही पावसाची शक्यता आहे. यामध्ये काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. राज्यामध्ये इतर ठिकाणी ढगाळ वातावरण राहणार आहे. ज्या भागामध्ये आपण पाऊस सांगितला त्या व्यतिरिक्त वैजापूर, श्रीरामपूर, पैठण, छत्रपती संभाजीनगर, जालना या परिसरामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. जामखेड, करमाळा, बार्शी, पेठ, लातूर, कैज या परिसरामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. आज दुपारनंतर काही ठिकाणी सकाळी राहू शकतं. सोलापूर, पंढरपूर ढगाळ वातावरण राहील. त्यानंतर बिदर, उदगीर या परिसरामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. दुपारी एक वाजता ढगाळ वातावरण राहणार आहे. वाशिमच्या काही परिसरात, हिंगोलीचा परिसर यामध्ये ढगाळ वातावरण राहील. इतर ठिकाणी ढगाळ वातावरण राहणार आहे. बऱ्यापैकी आज राज्यभर ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.